बिबट्या मानव वाढता संघर्ष रोखण्यासाठी आणि लवकरात लवकर यावर तोडगा काढण्यासाठी शाश्वत उपाय करण्याची मागणी केली होती. त्यानुसार सकाळी 10:30 वाजता मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, अशी माहिती माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांना पत्र लिहून या विषयाचं गांभीर्य मांडलंय. आज त्यांच्याशी बोलल्यानंतर मंत्रालयात आज सकाळी बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर बिबट्याच्या मुद्द्यावर तोडगा काढण्याबाबत आज महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. दरम्यान बैठकीला अमोल कोल्हे गैरहजर राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आज सकाळी 10:30च्या दरम्यान ही बैठक मंत्रालयात पार पडेल. बिबट्यासंदर्भात ही आज मंत्रालयामध्ये अतिशय महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. बिबट आणि मानव संघर्ष रोखण्यासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. दरम्यान बिबट्याच्या मुद्द्यावर तोडगा काढण्याबाबत आज बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा होईल. या बैठकीला अमोल कोल्हे मात्र गैरहजर राहण्याची शक्यता आहे. या विषयावर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी शाश्वत उपाय करण्याची मागणी केली होती आणि त्यानुसार आज सकाळी साधारण 10:30 वाजता मंत्रालयामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे.